राजाच्या बहिणीचा लगीन असा ऐकल्यास प्रत्येका लक्षात द्या, राजाच्या बहिणीचा लगीन असा, सगळ्यांनी लग्नाक येवचा असा, पण प्रत्येकान आपापल्या घराकडे जाऊन येवचा असा, फक्त अहिंसा नको. आणि सगळे लग्नाक ऐकल्यास लगीन लवकरात लवकर असा. पण काय झालं माणसा, आमच्या काही पती काही, आम्ही दोन माणसा, मी आणि माझी आजी आणि दोन आमची बायबा. ती सकाळी सोयाची आणि सकाळी घेऊन जायची आणि संध्याकाळी खाली उतरायची. एक वेळ असाच झाला, मी सकाळी गोवा सोडलोय आणि सदा गेलोय, सदा गेलोय, संध्याकाळी खाली उतरतोय, खाली उतरतो तर आजी अशी उभी, नातवा बघतो काय राजाच्या बहिणीचा लगीन असा, ते लग्नाक जावया. मी सांगे आम्ही गरीब माणसा, राजाच्या बहिणीचं लग्न असं आमचं काय करूचा, त्यामुळे जावया. त्यांनी मान दिलो, पती कधी येई असा, त्या लग्नाक जावया. मग मी आजी काय सांगितलंय, वाय वा तू येत पाच मी नाही आणि बाजारात गेय आणि बाई एक साडी आणि कोळपण येय ऐकल्यास सगळी आई ऐकल्यास हुसर ये. आजी सगळे माका बरोबर रात्री उठतोय, आजी माका बरोबर रात्री उठय आणि पहिले हळद घातयान, हळद घातयान पोगाय बसल्यान माथ्याक लागले. पण गेले कशी कोण दुसरं कोण माझं सागवती कोण कोण नाही कसो.
आवाज वाऱ्यावरती येतोय.
हा, मी करू.
तुम्ही स्वागत करा. तुम्ही प्रत्यक्ष.
अरे कोण नाही. ए, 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 गप तू माझं पाहुणं तू माझं मेवणं, तू माझं कोणाचं मग माका नाही कित्या म्हणतो?
का? नाही. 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 अरे मी देवाचं नाव घेतलं.
कोण देव?
माझा देव.
तुझ्या देवाचं नाव घेतलं?
नारायण.
हा हा हा.
त्याचं नाव घेतलं.
तुझं नाव काय?
माझं नाव नारद.
नाही हो, मी पण आहे.
अरे मी श्रीमान नव्हे, माझं नाव नारद.
हा नायद.
ए, नव्हे.
नायद तू हा.
नारद.
नायद नायद नायद.
मला सांग.
काय काय?
तू कोण?
मी मी कोण?
हो.
माका तू ऐका नाही?
नाही रे.
माका तू ऐका नाही? मी नवयो नवयो.
हा म्हणजे नवरदेव.
लग्नाक ये लग्नाक. हो लग्नाक ये.
लग्नासाठी आला. जेवायला.
अशी किती मानी होय?
हा.
हो मी हळद जाऊया लग्नाक ये.
हा, नवरदेव म्हणून आला.
हा, लग्नाक ये लग्नाक.
बरं, नाव काय तुझं?
माझं ना माका वयाक ना तू?
नाही रे.
माका वयाक ना?
नाही रे.
माका सगळे वयाकतो.
अरे सारे जण तुला ओळखतात, पण मी ओळखत नाही.
हा. वयका नाही?
नाही.
माझं नाव माहित नाही तुका?
सांग.
हनुमान मारुती वांडय.
काय म्हणालास?
हनुमान मारुती वांडय.
यातलं नेमकं तुझं नाव कोणतं?
मारुती.
मग मला सांग, तुझं नाव जर का मारुती असेल ते प्रथम लावलं पाहिजे, मग बापाचं नाव प्रथम का लावलं?
हा. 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 हा ह्या माहित नाही, ह्या गुपिता मोठा.
कोणतं रे?
माका बापाशीन काय सांगियान?
काय सांगितलं?
तुका जन्माक गायतोय.
हा.
माझं नाव फुये काळू भया, माझ्या बापाचे नाव फुये लय, माझं नाव पातलंय.
नाही, एकंदरीत माझ्या लक्षात आलं, तू बापाचंच नाव नव्हे, संपूर्ण खानदानाचं नाव वरती काढणार आहे.
हा. होय. तुझ्या नाव नाही, तुझं पण नाव आहे का ते?
माझं नको काढू, मी तत्पर आहे.
हा.
बरं, कुठून आलास?
नाही तुका माहित नाही?
नाही रे.
अरे माका तू वाया गेलेच नाही.
अरे कुठून आलास तू?
मी खुशी नाही तुका पुई.
हो. हे
हा थंय खायचे खायचे तुका पुई, त्याच्या पुई माका पुई.
इकडे तिकडून आला म्हणजे फार दुरून आला.
हा थंय सुनी थंय सुनी. हा थंय सुनी.
पण मला सांग, तुझ्याकडे पाहिल्यानंतर मला संशय वाटू लागला.
हा संशय घेऊ नको.
आणि संशय कोणत्या गोष्टीचा असेल मला सांग, तुझा डोळा कोणी फोडला?
बसलो. हा ए डोळा बोलूक नाही, मी कोणची काही काढलंच नाही.
मग
डोळे कसे कोण भरतोय?
मग असं कसं झालं?
ह्या आजीन काम काढल्या.
आजीनं आजीनं काय केलं काय?
होय. आजीन काय केल्यान?
हा, काय केलं?
आजीन काय केल्यान? आम्ही घरात दोनच माणसं, दोनच माणसं, मी आणि आजी आणि दोन आमची गोयवा.
दोन. काय?
गोयवा गोयवा.
हा, गुरु
एक म्हस आणि एक येडो.
वेडा आहे.
अरे येडो नो येडो येडो
हा रेडा. हा
हा त्या दोघांका मी सह्या जातोय आणि सड्यापासून खाली उतारय आणि आजी आमची वाटे उभी होई आणि भाई नातवा बघत काय राजाच्या बहिणीचा लगीना लग्नाक जाव भया.
मग हा. हम्म हम्म वा.
बाय आजी सांगले गोयवा तुझ्या पण मी बाजार गेले बाई साडी घेऊन ये ऐक आणि घरात ये. आजी एक सांगले मी झोप झोपते माका 3 वाजता उठतय.
हा.
आजी 3 वाजता उठते माका हळद घातियान आणि मग म्हटलं हळद घेऊची आणि माका म्हटला गोत्यात जातोय.
हम्म हा.
ऐक गोत्यात गेलोय असा सगळं सामान जेवण केलं बसलोय आणि असा पाणी मारलोय.
हम्म हम्म
पाणी मारतो की आणि हात घातलोय येड्या लात मारली हो.
हे मारशील.
नाही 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 हात नाही यार, हात नाही.
हा.
माका संशय येऊ ह्या म्हशीचं दूध मीच काढतोय, आज म्हशी लात किती माई म्हणतोय कंदी करता ये आणि परत गोत्यात ध्यान बघतोय दूध कोणाचा काय होतोय, कोणाचं दूध काय होतोय, कोणाचा रेड्याचा दूध काही होतोय.
हम्म काय कुणाचं कुणाचं रे कुणाचं? ए तुला रेडा आणि म्हैस यातला फरक कळत नाही.
हा नंतर कळलो ऐकयास तेव्हा ती लात नाही तेव्हा तो तेव्हा भूती ऐके हो.
मग बरं ठीक आहे, ही सारी गडबड आजीमुळे झाली.
आजी राजी कसो हा मग हा पपियान काम गया तो पपियो नाही.
दुसरा संशय कोणता असेल? तू दिसायला सुंदर आहे, पण तुझी मिशी अर्धी कशी? कोण? हा, त्यानं काय केलं काय?
हा त्यांना काम काय यार त्यांना काय केलं ते काय माका लगीन जाऊचा माझी माझी व्यवस्थित गुळगुळीत कर एका अजून गुळगुळीत केली एका तशीच थंय मये.
हम्म हा हा, त्याने केलं.
होय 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 हा होय होय प्रश्नच नाही.
सर्वात मोठा संशय, तू दिसायला सुंदरच आहे त्याबद्दल प्रश्नच नाही, तुझं पोट असं कसं?
एक तो संशय होता तुका वाटलं मी लोगी असोय.
हो, तू आहेच म्हणजे नाही.
ए मी लोगी नाही, माका लोक कसलं नाही आमच्या तर तुका पुयात ना, तुका पुयात बाई नाही.
हा. ए तुमच्या गावात जर स्त्री नसेल तू जन्माला आलास कसा?
हा हा अरे काय म्हणतो तू?
काय झालं?
अरे बाई म्हणजे खुलचे ते गोय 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 गोय.
हा हा, म्हणजे विहिरी नाहीये, याचा आणि याचा काय संबंध?
हा हा ते नाही होत. आमच्याकडे न्हान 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 दबके होते ते आणि ते दबक्यात वर ते झाला होता, ते झाला तो पाला तो पत्ता, तो पालो पडलो का त्या पाणी कुत्ता आणि त्या पाणी आम्ही खालो का आमचा फुकता.
हा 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 हा, म्हणजे तो पालापाचोळा त्यात पडला जातो, ते पाणी कुजलं जातं आणि जेणेकरून तुमचं असं होतं.
होय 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 होता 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 होता.
तो हा चोर आहे.
हे चोरी करू नाही.
चोर नाही.
ही चोरी करू नाही लागली.
चोर नाही.
कोणाक तो विचार.
हे घे, हे घे.
अच्छा कोण?
हे कुणाचं घेऊन आलास?
होय होय, हे बघ. हा बरोबर, तुमचा बरोबर असा.
काय?
होय, ह्या बाई याचा आणि ह्या माझा.
ए!
काय का चप्पल घातली मोठा.
काय म्हणाला?
या बाई याचा आणि माझा.
तुझं लग्न झालंय ना? तुझं लग्न झालं ना?
लगीन झाला.
मग?
पण तेव्हा लहान लगीन झाला.
आता काय मोठं करायचंय?
आता मोठा लगीन तुझा.
पुन्हा लग्नाला आला.
होय, काय झालं माहिती का?
काय झालं?
एक वर्ष आमच्याकडे मोठा कौचा दिला.
म्हणजे?
मोठा कौचा दिला.
हा.
एक वर्ष माझी आजी मिळी.
आजी?
आजी, आजी.
एकच आजी होती?
नाही ना, चार आजी हो.
चार आजी.
माझो आजो मोठो या सायग्या.
हा.
चार आजी एक या. ऐकया, या आजी माझी एक वर्ष मिळी.
हा.
मी बाप मारलोय, माझी आजी आहे, कोणती धावा, कोणती धावा. सगळी आवाजात लोकांनी धावान. माका जवळ घेतल्यानी, पाठी हात फिरवल्यानी, माका म्हणजे या नको, मी तुझी आजी असोय.
म्हणजे आजीचं प्रेम मिळालं.
आजीचा प्रेम गावला.
वा वा.
दुसऱ्या महिन्यात माझी बहीण मेली.
बहीण?
मोठ्यान बाप मारलोय. सगळी लोक आवाजातली माका जवळ घेतल्यानी, माझ्या पाठी हात भोवल्यानी, मी तुझी बहीण असोय, मी तुझी बहीण असोय.
हा.
तिसरी वर्षा माझी बाय मेली. मोठ्यान बाप मारलोय, भाई येतोय, भुतूर येतोय, भाई येतोय, भुतूर येतोय, मोठ्यान बाप मारतोय. पण ती लोक येतली.
काय रे?
कोण पुढे येऊक तयार नाही.
आले नाही?
कोण माका जवळ घेऊक तयार नाही.
आणि?
आणि कोण सांगाक तयार नाही, या नको, या नको, मी तुझी बाय.
ए, असं कोणी येऊ शकतं का?
माका वाटलं कोणती येते.
कोण येणार नाही.
कोण नाही येणार. हा.
काय रे? ही साडी आणि चोळी घेऊन आला.
होय, होय, बाई एक, बाई एक.
हा, तिच्यासाठी.
बाई एक साडी आणलोय.
ही साडी घेऊन आला.
हा, हा.
ही साडी सुंदर आहे.
अशा बा.
पण ही चोळी घेऊन आला.
हा.
अशी जीर्ण झालेली का?
एका आजी काय ना, आजी.
आजीने हुशार आहे.
आजी आमची मोठी हुशार होती. आजी काय सांगणार?
काय सांगितलं?
नातवा, बाई एक साई घेऊन गेलोस, तर साई बरी घे खंयतरी.
हा.
आणि कोण कसो कमी जाय तो घे.
काय रे? असं आजीने का सांगितलं?
कित्या सांगिया?
काय?
कित्या सांगिया?
हा.
साई बरी घे, किती घेते मग सांगिया?
का?
साई बाई अशी काय पदो असं भरून घेते.
आणि?
आणि कोयको बरो असं चकचकीत, तर पदे वय घेऊची नाही मो.
हा.
नाही सांगिया.
आजीची शिकवण.
आजी याची, आजी. हा.
जागा कोण व्यक्ती आहे?
असं उभा.
अजूनही.